ज्ञानेश्वरी अध्याय 6 ओवी 201 ते 250. तेव्हा द्रोणाकार झालेली हस्तांजुळी सहज डाव्या पावलावर बसते व त्यामुळे दोन्ही खांदे वर चढलेले दिसतात. पाठीच्या उभ्या कण्याच्या योगाने वर चढलेल्या खांद्यात मस्तक घट्ट राहते व डोळ्याच्या पापण्या झाकावयास लागतात. वरच्या पापण्या ढळतात, खालच्या पापण्या खाली पसरतात. तेव्हा अर्धी उघडी अशी त्या डोळ्याची स्थिती होते. दृष्टी ही आतल्या आत डोळ्यातच राहते. जर कौतुकाने बाहेर आलीच तर ती नेमकी नाकाच्या शेंड्यावर पडते. अशी आतल्या आत दृष्टी राहते, ती पुन्हा बाहेरच येत नाही. म्हणून अर्ध्या दृष्टीचे राहणे नाकाच्या शेंड्यावरचे होते. आता दिशांची गाठ घेण्याची, जोहोकडे पाहण्याची अथवा रूप विषय पाहण्याची ही सर्व इच्छा आपोआप नाहीशी होते. मग गळा आकुंचित होऊन गळ्याखालच्या खळगीत हनुवटी अडकून बसते. ती तेथे घट्ट बसून छातीवर दाबून बसते. अर्जुना, यामध्ये कंठमणी अदृश्य होतो. असा जो बंद पडतो त्याला जालंधर बंद म्हणतात. ओडियाना बंद बेंबीतून पृष्ठ होतो, पोट खपाटीला जाते आणि हृदयकमल आत प्रफुल्लित होते. अर्जुना, सिनावरील काटास व बेंबीच्या खालच्या भागास जो बंद पडतो त्याला ओडियाना बंद असे म्हणतात. याप्रमाणे शरीराच्या बाहेर अभ्यासाची छाया पडते व आतल्या बाजूस मनाच्या चंचलतेचा जोर नाहीसा होतो. कल्पना नाहीशी होते, मनाची बाह्य विषयाकडे असणारी धाव थांबते व सहजच शरीर आणि मन शांत होते. भूक काय झाली, झोप कोठे गेली याची आठवण देखील राहिली नाही. जो अपानवायू मूळ बंधाकडे कोंडलेला असतो तो ऊर्ध्वगतीने माघारी फिरून सहजच वर अवघडल्यामुळे फुगवटा धरतो. खवळून तो अपानवायू मासतो व पसरल्या ठिकाणी गुरगुर लागतो व तेथेच राहून मणिपूर चक्राला धक्के देतो. मग ती अपानवायूची बळालेली बाहुटळ सर्व शरीराच्या आत शोध करून लहानपणीच्या पोटातील कुंजनी बाहेर काढते. त्या अपानवायूला आत वळण्याच्या कोठे जागा नसल्यामुळे तो मग कोट्यात प्रवेश करतो व तेथे असलेले कफ आणि पित्त यांचा थारा राहू देत नाही. सप्तधातूचे समुद्र पालथे करतो, मेदाचे पर्वत फोडतो व हाडामधील मज्जा बाहेर काढतो, नाड्या खुल्या करतो, अवयव शिथिल करतो व साधकाला भीती दाखवतो, परंतु त्याने भिवू नये. रोगांना दाखवितो, परंतु लागलीच त्याने नाहीसे करतो आणि शरीरात जे पृथ्वीचे आणि पाण्याचे अंश आहेत ते एकाएक कालवितो. अर्जुना, कोंडलेला अपानवायू असे प्रकार करतो तो दुसरीकडे वज्रासनाची उष्णता कुंडलिनी शक्तीला जागे करते.
केशराने न्याहलेले नागाचे पिल वेढे घेऊन जसे निजावे त्याप्रमाणे नेमकी 3.5 वेड्याची ती कुंडलिनी रूपी नागिन खाली तोंड करून निजलेली असते. ती नागिन ज्याप्रमाणे मूर्तिमंत बनलेली विजेची वाटोळी कडी किंवा प्रत्यक्ष अग्नीच्या ज्वालेची केलेली घडी अथवा जणू काय उत्तम सोन्याचे चकचकीत वेढे याप्रमाणे व्यवस्थितपणे आकुंचित असलेली व नाभीजवळच्या संकुचित जागेत ती वज्रासनाने दाटून बसलेली चिमट्यामुळे जागी होते. त्या ठिकाणी जसे नक्षत्र तुटून पडावे अथवा सूर्याने जसे आपले आसन सोडून खाली यावे किंवा प्रकाशरूप बीजास अंकुर फुटावा त्याप्रमाणे वेड्याला सोडित असलेली व लिलेने अंग मोडीत असलेली ती कुंडलिनी शक्ती नाभिस्थानाखालील कंदावर उठलेली दिसते. आधीच तिला पुष्कळ दिवसाची भूक लागलेली असते व तशात तिला डिवचल्याने निमित्त होते. मग ती जोराने सरळ वरती तोंड पसरते. अर्जुना, हृदय कोशाच्या खालच्या बाजूस जो बारा भरलेला असतो त्या सगळ्या वायूस तो खाऊन टाकते. मुखाच्या ज्वाळांनी खालीवर व्यापते व मासाचे घाव खावयास लागते. जे जे ठिकाण मासल असलेल्या ठिकाणच्या वरच्या मोठा लचका तोडते. शिवाय हृदयाचे ठिकाण चेही एक दोन घास काढते. नंतर तळहात व तळहात यातील रक्त मांस वगैरे खाऊन वरच्या भागाचे भेदन करते व प्रत्येक अंगाच्या सांध्याचा छाडा घेते. आपला आश्रय तर सोडित नाही, पण तेथेच राहून नखांचे देखील सत्व काढून घेते. त्वचा धुवून पुसून त्या त्वचेला हाडाच्या सापळ्यासह चिटकून ठेवते. हाडाच्या नळ्या निरपून घेते व शिरांच्या काड्या काड्या ओरपून घेते. त्यावेळी बाहेरच्या केसांची बीजांची वाढ होण्याची शक्ती जळून जाते. मग तहानलेले पीडित अशी सप्त धातूंच्या समुद्र एका घोटात पिऊन टाकते व लागलीच शरीरात जिकडे तिकडे खडखडीत उन्हाळा करते. दोन्ही नाकपुड्यातून 12 बोटे वाहत असलेल्या वायूचा गच्च धरून त्यास आतमार्गे घालते. तेव्हा खालचा अपान वायू वरती आकुंचित होतो व वरचा प्राणवायू खाली खेचतो. या प्राणापानाच्या भेटीमध्ये षडचक्राचे नुसते पदर तेवढे उरतात. एरवी तरी पान आणि अपान या दोनोचा मिलाप झाला असता, परंतु कुंडलिनी तेथे क्षणभर शोभलेली असते. परंतु म्हणून ती त्यांना म्हणते, तुम्ही येथे कोण, चालते व्हा. अर्जुना ऐक, पृथ्वीचे सर्व धातू खाऊन काही शिल्लक ठेवीत नाही आणि पाण्याचा भाग तर तेव्हापासून चाटून पुसून टाकते. याप्रमाणे पृथ्वी व जल ही दोन्ही भूते खाल्ल्यावर ती संपूर्ण तृप्ती होते आणि मग ती शांत होऊन सुषमेजवळ राहते. त्यावेळी तृप्त होऊन समाधान झाल्यामुळे ती तोंडाने जे गरळ ओकते त्या गरळातील अमृताच्या योगाने प्राणवायू जगतो व तो गरळरूपी अमृताचा अग्नी तिला तोंडातून निघतो खरा. तो अग्नी ज्यावेळेस आत व बाहेर शांत करू लागतो त्यावेळेस सर्व गात्रांची गेलेली शक्ती पुन्हा येऊ लागते. नाड्यांचे वाहने बंद पडते व स्थानभेदाने असणारे वायूचे 9 प्रकार नाहीसे होतात. म्हणून शरीराचे धर्म राहत नाहीत. इडा व पिंगला या दोन्ही नाड्या एक होतात आणि तिन्ही गाठ सुटून चक्राचेही पदर फुटतात. अनुमानिक कल्पनेने ठरविलेले डाव्या व उजव्या नाकपुडीचे वाहणारे चंद्र व सूर्यरूपी वायू नाकापुढे कापूस धरून पाहिले तरी दिसत नाहीत. बुद्धीचा आकार चैतन्यात नाहीसा होतो. नाकामध्ये राहिलेली गंध घेण्याची जी शक्ती ती कुंडलिनी बरोबर सुषमा नाडीत शिरते. तेव्हा वरच्या बाजूस हळूहळू चंद्र अमृताचे तळे कलते होऊन ते चंद्रामृत कुंडलिनीच्या मुखात पडते. त्या नळीने कुंडलिनीने रस भरतो, तो सर्वांगामध्ये संचार करतो व प्राणवायूचा तेथल्या तेथे मुरतो. तापलेल्या मुशीतील मेण निघून जाऊन ती मूस जशी नुसत्या ओतलेल्या रसानेच भरून राहते, त्याप्रमाणे शरीराच्या आकाराने जणू काय त्वचेचा पदर पांघरलेले मूर्तिमंत तेजच प्रगटलेले झालेले असते. सूर्यावर ढगाचे आवरण आले असता तेज झाकलेले असते व ढगाचे आवरण निघून गेल्यावर मग त्याचे तेज जसे आवरून धरता येत नाही.